मालिक, वो देखो, वो देखो।
जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही आता प्रिव्ह्यू पाहिला, तो जर तुम्हाला बनवायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, ते समजा मी सांगणार आहे मित्रांनो या व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आपण आज तूने मारी एंट्री यारे दिल में बजी घंटी यारे टांग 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 या गाण्यावर बनवणार आहोत. तर एक व्हिडिओ लाईक नक्कीच होऊन जाऊ द्या. तर चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे इंस्टाग्राम ट्रेंडिंगवरती सुरू असलेल्या व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरू. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्यासाठी मित्रांनो सर्वात पहिल्यांदा आपल्या प्ले स्टोअरवरून सुपर VPN हा ॲप डाउनलोड करून घ्यायचा. त्यानंतर ओपन करून सिंगापूरचं सर्व्हर कनेक्ट करून घ्यायचं आहे. तर मी ऑलरेडी कनेक्ट केलेला आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्या टेलिग्राम चॅनलवरून कॅपकट प्रो हा ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचा आहे. त्यानंतर इझिली आपल्याला एक न्यू प्रोजेक्ट तयार करायचा आहे. त्यासाठी आपल्याला न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मी तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे मित्रांनो, तो व्हिडिओ तुम्ही इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपण हा व्हिडिओ ॲड केलेला आहे. SP भाऊचा फोटोवरती क्लिक केलेला आहे मित्रांनो आजचा व्हिडिओ जो आहे तो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे आणि इथे खाली स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर ना आपल्याला एक एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचं एक ऑप्शन भेटेल मित्रांनो, तर त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे ऑडिओ दिसेल, सॉन्ग आलेलं दिसेल, त्या सॉन्गवरती क्लिक करायचं आहे. इथे खाली स्क्रोल करायचं आहे. थोडंसं स्क्रोल केल्यानंतर ना इथे बीट्स म्हणून एक ऑप्शन दिसेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे आपल्याला बीट्स ॲड करून घ्यायचे आहेत मित्रांनो. तर इथे एक ॲड करायचं आहे, इथे बघू शकता. त्यानंतर ना इथे एक तर बघू शकता मित्रांनो, आपण जो आहे तो बीट्स ॲड केलेले आहेत. तो मी सांगतो मित्रांनो, एक 3 सेकंदवरती एक बीट द्यायचे, त्यानंतर ना 3 सेकंद 15 फ्रेमवरती एक आहे आणि 3 सेकंद 25 फ्रेमवरती एक बीट आहे. असं मोठं केल्यानंतर ना आपल्याला दिसून जाईल मित्रांनो इझिली. त्यानंतर ना आता जो आहे तो 4 सेकंद 11 म्हणजे 4 सेकंद 8 फ्रेमच्या आसपास आहे मित्रांनो. त्यानंतर ना 4 सेकंद 20 फ्रेम, त्यानंतर ना 5 second 10 frame, 5 second 20 frame, sorry 5 second 18 frame, त्यानंतर ना ते 6 सेकंद 10 फ्रेम, 7 सेकंदावरती, 7 सेकंद 10 फ्रेमवरती. तर इझिली अशा प्रकारे बीट्स ॲड करून घ्यायचे. बीट्स ॲड केल्यानंतर ना काय करायचं आहे, जिथे जिथे बीट्स ॲड केलेले आहेत तिथे जायचं आहे. त्यानंतर ना या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, लेअरवरती ते खाली स्क्रोल करायचे. त्यानंतर इथे रिप्लेसचं ऑप्शन बघायला भेटेल मित्रांनो. त्या ऑप्शनवरती क्लिक करून आपल्या एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे. तर एक इमेज ॲड केल्यानंतर ना मित्रांनो, तर मी आता हा इमेज ॲड करतो. त्यानंतर इथे असं थोडं मोठं साईज बरोबर सेट करून घ्यायचे. त्यानंतर खाली स्क्रोल करून इथे स्प्लिटचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. जिथे जिथे बीट्स ॲड केले तिथे तिथे स्प्लिट करायचं आहे मित्रांनो. तर स्प्लिट केल्यानंतर ना काय करायचं, आता मी तुम्हाला आपल्या मेन प्रोजेक्टवरती घेऊन जातो. तर प्रोजेक्ट मी जसं जसं सांगतो कुठे कुठे कुठले ॲनिमेशन द्यायचे ते तुम्ही द्यायचे मित्रांनो. तर मी आता करून दाखवत नाही मित्रांनो. तर सर्वात पहिल्यांदा इथे ॲनिमेशन नाही आहे मित्रांनो, की फ्रेम लावायचा आहे. तर इथे पहिल्या लेअरवरती काय करायचं आहे, या लेअरवरती क्लिक करायचं आहे, स्टार्टला एक इथे इथून प्लस की द्यायचे. त्यानंतर ना इथे 1 सेकंद 15 फ्रेमवरती एक की फ्रेम द्यायचे आहे. त्यानंतर ना इथे बरोबर 3 सेकंदवरती एक की फ्रेम द्यायचे. त्यानंतर ना पुढचं जी लेअर आहे त्याच्यावरती आपण ॲनिमेशन ॲड केलेले आहे. त्यानंतर इथे दुसरी म्हणजेच 3 सेकंद 5 फ्रेमवरती यायचं आहे, या लेअरवरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशन्सवरती क्लिक करून इथे कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना स्लिप अँड स्लाइड 1 हा ॲनिमेशन ॲड करून टाकायचा आहे. त्यानंतर ना इथं किती 3 सेकंद 20 फ्रेमच्या बीटवरती यायचं आहे, सॉरी लेअरवरती. त्यानंतर ॲनिमेशन्सवरती क्लिक करायचं आहे, कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे. ते स्लिप अँड स्लाइड 2 हा एक ॲनिमेशन आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे 4 सेकंदच्या लेअरवरती यायचं आहे. तर इथे आपल्याला कॉम्बोवरती जायचं आहे, स्लिप अँड स्लाइड 1 हा ॲनिमेशन ॲड करायचा आहे. इथे स्लिप अँड स्लाइड 2 ॲनिमेशन ॲड करायचं आहे, म्हणजेच इथं 4 सेकंद 10 फ्रेमच्या लेअरवरती स्लिप अँड स्लाइड 2. त्यानंतर ना इथे जो आहे तो रॉक व्हर्टिकली हा ॲनिमेशन ॲड करायचा आहे, हे आपल्याला इनमध्ये भेटून जाईल मित्रांनो. त्यानंतर ना इथे पुढे सुद्धा रॉक व्हर्टिकली ॲड करायचं आहे मित्रांनो, हे सुद्धा इनमध्येच भेटून जाईल. त्यानंतर ना इथे जो आहे तो आपण हा ॲनिमेशन लावलेला आहे, म्हणजे स्ट्रेच अँड डेझर्ट हा ॲनिमेशन लावायचा आहे, म्हणजे 6 सेकंदच्या लेअरवरती. त्यानंतर ना 6 सेकंद 20 फ्रेमच्या लेअरवरती यायचं आहे. त्यानंतर 9मध्ये रॉक व्हर्टिकली हा ॲनिमेशन ॲड करायचा आहे. पुढे सुद्धा 7 सेकंदच्या लेअरवरती सुद्धा रॉक व्हर्टिकली हा ॲनिमेशन ॲड करायचा आहे. इथे मित्रांनो म्हणजेच 7 सेकंद 20 फ्रेमवरती यायचं आहे, ॲनिमेशन्सवरती क्लिक करून कॉम्बोवरती जायचं आहे, स्ट्रेच अँड डेझर्ट हा ॲनिमेशन ॲड करायचा आहे. त्यानंतर ना इफेक्ट्समध्ये जायचं आहे, हेलो ब्लर हा इफेक्ट आपल्याला 4 सेकंद 20 फ्रेमपर्यंत स्टार्टला यायचं. हेलो ब्लर व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जाऊन इथे ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये भेटून जाईल मित्रांनो हेलो ब्लर 1 नंबरला. त्यानंतर ॲडजस्टवरती क्लिक करायचं आहे, इंटेन्सिटी फुल करायचं आहे मित्रांनो 100. त्यानंतर ना ही जी लेअर आहे अशी वाढवून इथे 20 फ्रेमपर्यंत आणायची आहे, म्हणजेच 4 सेकंद 20 फ्रेम. त्यानंतर ना 3 लेअर मिरर आपल्याला 3 सेकंदाच्या बीटवरती यायचं आहे. त्यानंतर ना 3 लेअर म्हणजेच व्हिडिओ इफेक्ट्समध्ये जाऊन इथे स्क्रोल करून लास्टून 2 नंबरच्या ऑप्शनवरती यायचं आहे. त्यानंतर ना 3 नंबरला आपल्याला हा इफेक्ट भेटून जाईल. त्यानंतर ना 4 सेकंद 20 फ्रेमपर्यंत ॲड करायचं आहे. ॲडजस्टवरती क्लिक करून व्हर्टिकल आपण सिलेक्ट करून घ्यायचं आहे, सेट करून घ्यायचं आपल्या हिशोबाने. त्यानंतर ना बटरफ्लाय आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्समध्ये बटरफ्लायजमध्ये 1 नंबरला भेटून जाईल मित्रांनो. त्यानंतर ना इथे इलेक्ट्रिक बर्न हा आपल्याला बॉडी इफेक्ट्समध्ये भेटून जाईल मित्रांनो. तर इथे बघू शकता, इथे बॉडी इफेक्ट्समध्ये ट्रेंडिंगमध्येच भेटून जाईल मित्रांनो, नाहीतर क्लोनमध्ये, इथे क्लोन आहे बघू शकता, ट्रेंडिंगमध्ये 2 नंबरला आहे मित्रांनो. तो ॲड करून घ्यायचा आहे जसंच तसं, कम जास्त काही नाही करायचं मित्रांनो याला. त्यानंतर ना इथे 15 सेकंद 5 सेकंद 15 फ्रेमच्या बीटवरती यायचं आहे. हेलो 2 हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा. व्हिडिओ इफेक्ट्समध्ये लाईट इफेक्ट्समध्ये भेटून जाईल मित्रांनो, इथे बघू शकता. त्यानंतर ना तो आपल्याला 6 सेकंद 20 10 फ्रेमपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना 7 सेकंद 10 फ्रेमच्या बीटला यायचं आहे, इथे देखील तोच ॲड करायचा आहे हेलो 2. तर आजचा जो व्हिडिओ तो बनून रेडी झालेला आहे. तर हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून एक्सपोर्ट करून घ्यायचं. तर इझिली एक्सपोर्ट व्हायला सुरुवात होईल मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओचं मटेरियल आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा टेलिग्राम चॅनलवरती दिलेलं आहे. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, राम.